तर मित्रांनो, सर्वांना गुड इव्हिनिंग. आज परत एकदा नेहमीप्रमाणे मी चाललंय गावाक, पण अनफॉर्च्युनेटली यावेळी ना माझी बायको रसिका नाया आणि माझो झील पण नाया. त्याची येवची इच्छा लया पण नाही जमत आहे, कारण का मी आणि माझे काही मित्र आणि आमचो अमोलदादा आणि परादादा आम्ही चाललो काही कामानिमित्त फक्त 2 दिवसासाठी. तर आज आमची ट्रेन हा राज्यराणी <clears throat> तुतारी Express, तर त्यांना माका जावचा. तर चला प्रवासात बघूया तुमका काय काय माका दाखवून मिळता आणि मी काय बघते आता. चला बाय. आता इले मी स्टेशनला, आता बघूया दादाकडे भेटता. हा हे काय ते उभो बघूया. आमचो दादाकडे उभो आहे बघा दादा. तर मित्रांनो, आता मला दादा भेटलो. आता पराग दादा आमचो येवचो अजून, तोही लोक मग आम्ही हायना निघणार जोगेश्वरना डायरेक्ट दादरला. चला मित्रांनो, आता आमचो दादा पण इलो, पराग दादा,
मी टाकत होतो. मी विशालचा
अमोल दादा आणि मी आता निघालो आहोत दादरला.
फोनच नाही उचलला. विशालचा फोन उचलला असता तर ठीक होतं. विशालचा फोन तरी उचलायला पाहिजे होता. तुझ्याकडे पोटेन्शियल आहे, तुझ्याकडे प्रोडक्टचं नॉलेज आणि तो जो NSM आहे ना, स्वतः PLBL मधनं आलेला आहे. त्याला लॅब पण नाही माहिती. त्याला लॅबमध्ये खरं म्हणजे लॅब त्याने केलंच नाही.
गर्दी बघा, कोकणात जाऊची गर्दी. ॲक्च्युली ह्या साईडला कोकण कन्या ही लागली बघा, इले कोकण कन्या. गर्दी बघा.
S3 S2 तिकडे आहे.
आपला पुढे आहे हा, असं लागला असं आपला हा काय इथे असतोय. तर मित्रांनो, ॲक्च्युली नेहमीप्रमाणे कोकण कन्याला पण भयंकर गर्दी आहे. काय कळत नाही गर्दी का कमी होत नाही.
गाड्या वाढवा, गाड्या वाढवा, दुसरा पर्याय नाही.
दुसरा पर्याय तर विषय गोल आहे, दुसरा पर्याय भेटणार पण नाही आणि कोकणी माणसाला कधी जागा भेटणार नाही.
हे आता आले आमचे अनिकेत जी. काय घेऊन आला तुम्ही?
हे अंथरुणा, घरातली अजून सामान.
अरे काय मजदूरी केले काय, खरंच काय आणलंय?
हे बाबा आदमच्या जमान्यातलं.
<laughs>
अरे काडगे कुठे आहे?
कोणाला पॅक केला काय माणसाला असं वाटतंय. बाप रे,
हा, मला तर डाऊट आहे की पोलीस येतील आणि विचारतील बॅगेत काय आहे, पहिलं खोलून दाखवा.
<laughs> जबरदस्त आहे.
मग खोलून दाखवणार त्यांना. आले आले आले.
आणि आमचे पाचवे मेंबर राजेशजी. दनिंगार दनिंगार दनिंगार. मित्रांनो, अशा प्रकारे आता आमची तुतारी Express इलिया हळूहळू येताना आता हळूहळू जातली पुढे पण.
भरायला वेळ लागणार.
हा, तर चला मित्रांनो, आता आमची ट्रेन तुतारी Express शेवटी निघाली दादरवरून.
आई पाहिजे. बाकी काय तुम्ही काही करा. काका येणार बघ आता पुढे ठाण्याला. काका येणार बघ ठाण्याला. काका जा तिथे बसा, तिथे कोपऱ्यात बसा. आई जवळ.
संचालक 7 केले, पहिले 3च होते, मग लक्षात असायचे.
मित्रांनो, पुन्हा एकदा गावचा प्रवास सुरू झालो. स्लो गाडी तुतारी Express. काय बोलायचं बोल.
जो आले, बाकी काय नाही.
जो बोले झोपे, चल जावे चल.
बेकार झाला रे. आता मी व्हिडिओ बघितला ना.
ती त्याच दिवशीच काढली आहे.
हा, मग थोडा सीन आहे.
त्याच दिवशी 56 काढून ती 56 काढायची.
मित्रांनो, आता इला आपला ठाणे ठाणे स्टेशन.
हायब्रिड मोड आहे ना, पेट्रोल कम CNG.
ते नाही रे, पण ऑटोमॅटिक लय महाग पडतंय हायब्रिड.
अरे नाही, हायब्रिड उलट सगळ्यात बेस्ट का माहितीये?
महागा पडत.
आपल्याकडे तुला सांगतो, आपल्याकडे यायचं म्हटलं ना, एक तर तुला 50.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत रत्नागिरी.
पहला अनारक्षित डिब्बा क्रमांक 1, दूसरा अनारक्षित डिब्बा क्रमांक 2, तीसरा.
कृपया लक्ष द्या.
मित्रांनो, बरीच गर्दी उतरली रत्नागिरीला.
वरून येणारी इंदौर ला जाणारी.
लागली भूक तर बघता बिस्किटा.
वडापाव नाही खायचा
मग ही किती वाजता लागली?
आमच्या अनिकेजी काल गाढ झोपले. अनिकेजी नाही का काल झोपलात प्रॉपर?
हा, हो, एकदम मस्त.
काल झोपलात प्रॉपर?
काय असतो ना, तर मग ते
हां.
हां.
डोळे दुखतात जास्त.
तर मित्रांनो, आता येलो रत्नागिरी आणि आता अजून लागला सिग्नल. नेहमीप्रमाणे टाइमपास करता ट्रेनी, आता पण चालू आहे टाइमपास. झाली 10 मिनटं, अजून किती वेळ होता काय माहीत. चला,
जास्त.
आता ही ट्रेन इली आकडे रत्नागिरी 8 वाजता आणि आता आमका कळला की निघणारा कडना 9 वाजता, म्हणजे 1 तास थांबणारा, कारण काय जो टायमिंगच निघूचो हा 9 वाजता ऑफिशियल टायमिंग. 1 तास अगोदर येऊन निघणार 9ला. मित्रांनो, आता ॲक्च्युली आता आम्हाला शेवटी इकडे फळांचं दुकान भेटला.
वेळ आहे ना अजून?
भूक लागली मरणाची. काकाकडे, काका दुकानाकडे का तिथं काकडी घेताव आणि
खरं बोलतो माहिती.
हो, एक घंटा लेट होणार आहे.
हां
जे इथे उतरले ते.
केळीवर घेताव. तर मित्रांनो, अजून आम्ही अजून बसलाव, 9:15 वाजले, 8 वाजता गाडी इकडे गेली तरी अजून ट्रेन का निघत नाही. बेकार टाइमपास करते ही ट्रेन, म्हणून या ट्रेनचा लय कंटाळा येतो या कारणामुळे. आणि सध्या जो शेड्यूल चेंज केला त्यामुळे जास्त इश्यू होतो आहे. अदरवाईज तशी प्रॉपर परी टायमावर जायची 9:30-10पर्यंत, म्हणजे वैभववाडीला. आता ही 9:15 वाजले, अजून इकडे रत्नागिरीलाच आहे. 9चा टायमिंग होता निघायचा.
चला.
तर मित्रांनो, आमचा दादा आमचं केळी विसरलो.
ए, मी बोलतो तुझ्यामुळे, तू तू मी नाही.
आम्ही केळी घेतला होता अर्धा डझन आणि ट्रेनच्या नादामध्ये दादा थंयच विसरलो केळी.
तू तू ठेवले माझ्यावर घेऊ नको.
मी काय थोडी. तर मित्रांनो, बाकीच्या सगळ्यांना आता आतमध्ये भूक लागली असणार.
शेळी बाहेरच राहिली
केळी राहिली बाहेर.
आणि ट्रेन झाली.
मी आणि दादाने बहुतेक आम्ही एक एक खाऊन घेतला होता. बाकीचे आता शिव्या घालतो आपल्याला. राहिली राहिली या माणसामुळे झालं सगळे.
माझ्यामुळे नाही.
तर ह्या हा रत्नागिरी मित्रांनो, तुमची केळी राहिली बाहेर.
तुमची राहिली.
हे राहिली उपाशी. याने जी घेतली होती केळी अर्धा डझन, ती राहिली बाहेर.
काशी बायकून कोण घेणार काय? ह्याच्यातला अर्धा राहिला तर गावी ठेवतो.
मी रात्री बॅगेला आणि त्या ह्याला रुमाल बांधून
कशाला
बरं आहे लॅपटॉप.
सोर्या म्हणून.
मी बॅग बघितली पण नाही सगळं. चोरी करताना जरा थोडा वेळ भेटला पाहिजे ना रुमाल ओपन करायचा.
त्या ह्याच्यात काय जाणार आहे बॅगेत? बॅगेत तर जाणार काय?
तोपर्यंत पप्पा आलो.
केली तरी चालते, पण ते सामान येतं पण मी एवढी बॅग आतापर्यंत
असते पहिले पहिले असायचं ह्या जास्ती तर सॅम्पल बॅग.
मित्रांनो, आता आपण पोचला आडवली.
हे तर घेतलाच ना. हे खारे वाटा पहिले स्टेशन नव्हतं ना?
महाराजांना
तिथे मंदिर आहे.
तो वाडा अजून पण आहे.
तू झोपतोय? तर आता हिला आमचा विलवडे 10:15 वाजले आताशी. तर मित्रांनो, चकली खाऊ घ्यावा. आम्ही आता खातो चकली.
आमची दिवाळी स्टार्ट झाली.
आमच्या राजेशजी यांनी दिल्यानी चकली. आमचं दिवाळी स्टार्ट झाली. यो फराळाचो, दिवाळीच्या फराळाच्या पहिली चकली आमका दिल्यानी राजेशजींनी. मस्त वाटतं खावा. आणि आता आपण सोडला राजापूर.
ते पण काढून ठेवा, नाहीतर ते पण इथे जाईल. आम्ही केळी विसरून येला रत्नागिरी. तर आता हय बिस्किट अडकवला, तर बहुतेक आमका ती पण विसरूची असं वाटता, पण काढूक मागत नाही हा.
आता या काढता काढता
राजापूर गेला ना वैभववाडी आहे.
गेला गेला
हय ठेवला, कोणाक भेटली तर खाऊन घ्या.
खाऊन घ्यावा. कसला गेम खेळतो रे?
चाय वडी अद्रक वाली चाय.
अरे
वैभव नाश्ता वगैरे नाही करायचा कोणाला?
आता करून जाया मग. हा मग तसा करूया मग. हा
वडा खाऊया ना.
वडा खावाय जरा.
वैभवडी नाश्ता करूया सकाळी असेच.
तुला वडा खायचा आहे?
हॅलो,
हा.
काय फोनच नाही उचलत आहे. हा वडा खायचा ना.
मित्रांनो, शेवटी आता आमचा वैभववाडीला वाजले 11. 11 वाजता गाडी पोचली. आणि सध्याचा जो टायमिंग आहे ना तुतारीचा, तो याचप्रमाणे शेड्यूल केला आहे. हालाकी जो टायमिंग आहे तो मोस्टली 10, 9:30च्या आसपास काय ते वैभववाडीचा आहे, तो रिशेड्यूल केला आहे आणि त्यामुळे सध्याचा हा टायमिंग. आता बघूया आता परत कधी चेंज करतात ते. चेंज करतात मग परत प्रॉपर ते वेळेवर जाईल गाडी. स्वतः आमच्या वैभववाडीला आता ॲक्च्युली झोप पण येत आहे, कारण झोप नीट झाली नाही कारण डब्यामध्ये बरीच कॉमेडी झाली, <laughs> त्यामुळे चला सांगेन तुमका मी.
चला.
चला कारण उतरले उतरले समोर आमच्या स्टेशनला.
अशी कॉमेडी बघितली नव्हती लाईफ मध्ये, पहिल्यांदा अशी कॉमेडी बघितली.
हा.
एवढा मोठा दिवाना कोण असू शकतो?
<laughs> कोण कोण? मित्रांनो, ही आमची रत्नागिरी, रत्नागिरी नाही, तुतारी Express सोडला आमका 11 वाजता. आता चालली आपल्या घराकडे, म्हणजे सावंतवाडी. तर मित्रांनो, तर आमका आमची रिक्षा मिळाली. चला, आम्ही बसला सगळ्याच्या रिक्षामध्ये.
हॅलो. हॅलो.
दादा, अमोल दादा आणि राजेशजी
अपरागनी जाम केली रिक्षा.
हॅलो.
आणि
आणि केजी गेली दुसऱ्या रिक्षा.
हा, रिक्षा पकडली बोललो आम्ही वैभववाडीला जायला.
आता आम्ही चाललो. चला.
आम्ही करंजावर टेम्पो घेऊन गेलो. अरे कसला
लाईट नाही.
लाईट नाही, सकाळच्या गेलो ना, लाईटीचा प्रश्नच नाही.
कशासाठी?
करणवाडे झाले.
कशासाठी?
ते मेवण्याचं सामान शिफ्ट करायचं होतं ना.
ओके.
ते बनवण्यावर.
मोशीचे लेआउट आहेत माहिती आहे ना मोठमोठे आता.
हा.
साधा चप्पलवाला होता माहिती आहे रे.
हॉटेलला आणि आता मागितला कटोडो पाव, कारण का लागली भूक जबरदस्त, पोटात काहीच नाही कोणाच्या. आणि
काढा आता व्हिडिओ.
<laughs> दादा खाता कटोडो. सावली हॉटेल.
यांग कोण अशी राज लढत असेल तर व्हिडिओ.
तर मित्रांनो, शेवटी आता मी आणि पराग दादा आणि अमोल दादा आणि राजेशजी ते गेले त्या साईडला. मी आणि पराग दादा आम्ही आता झालो आमच्या घराकडे. दादा दादाच्या घरात, मी माझ्या घरात, पण आमचं माझ्या दोघांचं एकच आहे. तर ह्यो असो होतो आमचो प्रवास राजाराणीचो. रात्री फुल कॉमेडी टाईप थोडा प्रवास झालो. रात्री 2 वाजले आमका. कॉमेडी म्हणजे कॉमेडी झाली.
12 तास गेले आमचे, 12 तास झाले, 12 5 पकडले ती.
<laughs> ते ॲक्च्युली तिकडे एक ग्रुप होता असा, ते सगळेजण असे होते. तर मग प्रेमाचे वगैरे त्यांनी गाणी लावली होती, सगळी ओल्ड सॉन्ग, not प्रेमाची म्हणताय ना, बट ओल्ड सॉन्ग. आणि ते सगळी ओल्ड सॉन्ग, सगळे रोमॅन्टिक सॉन्ग होते. ते साईडला एक ना व्यक्ती बसले होते आणि ते व्यक्ती गृहस्थ, ते नाही, गृहस्थ नाही, व्यक्ती म्हणता येतील ते. He got emotional आणि रडायला लागले, कारण का त्यांना त्यांच्या
पास्ट बद्दल आठवला,
पास्टची आठवण झाली. बाप रे, त्यानंतर जो काय हंगामा झाला आणि त्या जे ग्रुप आला त्यांनी जो हंगामा म्हणजे काय, एक एक डायलॉग अशा लेवलचे होते ते मला बोलता येणार नाही.
हंगामा क्रिएट केला, गाडी हलवली, गाडी हलवली.
पण त्यात म्हणजे इन शॉर्ट आमचा प्रवास खूप छान झाला. थोडीशी झोप अजून पूर्ण झाली नाही, पण राजाराणीचा टायमिंग थोडासा तर परत जेव्हा रिशेड्यूल होईल तेव्हा चेंज होईल, तोपर्यंत
हाच त्रास आहे, भोगत राहावे.
हाच आहे, हा त्रास आहे. बाकी बेस्ट. चला, हा होता प्रवास. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडला तर नक्की शेअर पण करा. बाय.
बाय.